नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
धाराशिवच्या विकासामध्ये राजकारण नको. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रतापसिंह पाटील. धाराशिव जिल्ह्याच्या विकास कामांमध्ये राजकीय स्पर्धा आणि व्यक्तिगत हेवेदावे बाजूला ठेवत सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांनी केलं. प्रसिद्धी पत्रकाद्वारे त्यांनी स्पष्ट केलं की तुम्ही निधी आणलात म्हणून आम्ही विरोध करतो आणि आम्ही निधी आणला तर तुम्ही विरोध करता. हा अनावश्यक राजकीय खेळ आता धाराशिवकरांच्या अंगलट येतोय. या अनावश्यक स्पर्धेनं गेल्या 2 वर्षांपासून धाराशिव शहरातील रस्ते, पायाभूत सुविधा आणि विकास कामांना खीळ बसली. राजकारण करण्यासाठी निवडणुका हे योग्य व्यासपीठ आहे. त्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होऊ शकतात, मात्र निवडणुका नसताना देखील सर्व लोकप्रतिनिधींचा एकमेव उद्देश धाराशिवचा विकास हाच असला पाहिजे. जिल्ह्याच्या प्रगतीसाठी सर्वच पक्षनेते आणि प्रतिनिधींनी एकत्र येऊन निधी मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. धाराशिव जिल्ह्याची मागास जिल्हा ही ओळख पुसण्यासाठी एकात्मता आणि सहकार्याची गरज आहे. मी मोठा की तू मोठा या स्पर्धेत न पडता विकासासाठी सर्वांनी हातात हात घालून काम करणं हीच काळाची मागणी आहे. डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांनी शेवटी अपेक्षा व्यक्त केली, धाराशिवच्या जनतेचा विकास आणि जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती हा कोणत्याही राजकीय पक्षाच्या वरचा मुद्दा असावा. या भावनेतूनच आपण सर्वांनी जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम करण्याची नितांत गरज आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.